नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. जेव्हा जेव्हा आम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावरती व्हिडिओ केले, स्पष्ट अशी भूमिका घेतली की SC STच्या शिवायचं सगळं आरक्षण संपलं पाहिजे, ओबीसींचा आरक्षणाचं पूर्णपणे मुद्दा निकालात निघाला पाहिजे, SC STच्या आरक्षणाच्या बाबतीत खरं तर विचार झाला पाहिजे, पण ते सध्यापुरता विचार करण्याचा मुद्दा नाही. आम्ही जेव्हा बोलत होतो, व्हिडिओ करत होतो, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला टीका सहन करावी लागली. काही व्हिडिओ जाणीवपूर्वक जेव्हा इथून काढले तेव्हा Analyser लोकनीतीवरती टाकावं लागले. इतकंच नाही, धमक्या आल्या, असंख्य सगळं त्याचा त्रास सोसावा लागला. आत्ता जेव्हा हाच विषय घेऊन स्वतः वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर समोर आलेत आणि पदयात्रा काढू पाहतात, ऐका जरा काय म्हणतायत ते.
सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जे वंचित बहुजन आघाडी जी भूमिका मांडते गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की या सामाजिक संघटनांना घेऊन 25 तारखेला दादर चैत्यभूमी इथून सुरुवात करायची. महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने हा जो ओबीसी वर्सेस मराठा असा श्रीमंत मराठ्याने जो वाद लावलाय तो काय स्वरूप घेईल याची भीती अनेक ओबीसी संघटना आणि ओबीसी नेत्यांना आहे. माझं म्हणणं असं आहे की ते तपासलं गेलेलं नाही आहे. ज्यांना तुम्ही दिले त्यांनी अर्ज केलाय का, तर त्यांनी अर्ज केलेला नाही. ज्यांनी घेतलं नाही असं मी म्हणेन आत्ताच्या ह्याच्यामध्ये त्यांनी स्वतःहून सोडून दिलेलं आहे, असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आत्ता जे काढलेले ते रद्द करा.
ऐकलं? श्रीमंत मराठे असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. हे जे सगळं आरक्षण आहे किंवा ह्या ज्या नोंदी आहेत कुणबी म्हणून त्या रद्द करण्याची मागणी केलेली आहे. पुन्हा लक्षात घ्या मुद्दा, हे जे सगळं आरक्षणाचं आंदोलन आहे मराठा आरक्षणाचं, हे ओबीसीच्या मुळावरती उठलेलं आहे. ओबीसीला आपल्याला जवळ करायचं असेल तर ओबीसी आणि हे मराठा आरक्षणाचा जो जो तिढा निर्माण झालेला आहे, मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर ओबीसीमधून द्यावं लागेल, ओबीसीमधून दिलं तर ओबीसींच्या आहे त्या जागा कमी होतील, ओबीसींच्या ज्या काही जागा आहेत त्याच्यावरती मराठ्यांच्याच जास्त करून आक्रमण त्याच्यावरती होईल आणि ओबीसींना शिल्लक राहणार नाहीत. हा सगळा तो तिढा. छगन भुजबळ काय बोलले तुम्ही लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोंधळातून तुमच्या असं लक्षात येईल की हे जे राजकारण जातीय विद्वेषाचं तयार करण्यात आलेलं आहे ते मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध दलित, आणि हे आत्ताचं नाही आहे, मी परत जबाबदारीनं सांगतोय, कोपर्डीच्या पासून हा विषय सुरू झालेला आहे. यापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये दलित मुलींवर जेव्हा बलात्कार व्हायचे सवर्णांकडून किंवा इतरांकडून आणि त्याच्यामधून मोठं राजकारण शिजायचं. कोपर्डीच्या बलात्कारामध्ये असा एक अंग आहे की जर तुम्ही आमच्या पोरी अशा नासवणार असाल तर आम्ही पण तुमच्या पोरींवरती बलात्कार करू असं म्हणून तो उलटा बलात्कार झालेला आहे. आणि जेव्हा मराठा मुलगी त्याच्यामध्ये अडकल्याच्या नंतर जो संताप उसळला आणि त्याला बाकी आरक्षणाचं गोंडस नाव दिलं, म्हणजे एक पैलू असा आहे की जो कोणाला सांगायचा नाहीये.
तो पैलू ॲट्रॉसिटीचा आहे. दलित विरुद्ध ओबीसी विरुद्ध, म्हणजे दलित विरुद्ध मराठा आणि ओबीसी विरुद्ध मराठा असा तो जो संघर्ष आहे, मराठा आणि ओबीसी यांच्यामधला संघर्ष हा आरक्षणाचा आहे आणि दलित आणि मराठा यांच्यामधला संघर्ष हा ॲट्रॉसिटीच्या केसेसचा आहे. आणि याच्या परत एकदा मुळाशी मी जबाबदारीनं हे वाक्य वापरतो आहे, या सगळ्याच्या मुळाशी प्रत्यक्ष शेतमालाला भाव न मिळणे हा मुद्दा आहे आणि जो सगळ्या मराठा नेत्यांना टाळायचा आहे. गावगाड्यामध्ये शेतीवरती काम करण्यासाठी जो मजूर पाहिजे तो मोठ्या प्रमाणात दलित आणि ओबीसी मधून प्राप्त झालेला होता. जेव्हा हे भांडण सुरू झालं तेव्हा मराठ्यांना शेतीवरती काम करण्यासाठी दलित ओबीसी मजूर मिळेनासे झाले. दलितांना मोठ्या प्रमाणात दुसरीकडे संधी उपलब्ध झालेल्या आहेत. ओबीसी सुद्धा सेवा व्यवसाय सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये होते, ते पण दुसरीकडे समाविष्ट होत चाललेले आहेत. तुम्हाला रेशनवरती फुकट धान्य भेटत आहे, मनरेगावरती कामाचे कमी जास्त पैसे मिळत आहेत. या सगळ्यातून पुरुषार्थाचं खच्चीकरण झालं असा मुद्दा आम्ही उपस्थित केलेला होता. शेतकरी चळवळीनं आवर्जून ही गोष्ट मांडलेली होती की हे सगळं जे फुकटाफाकटी चालू आहे याच्यामधून तुम्ही ग्रामीण भागातली मजुरांची जी बाजारपेठ आहे ती उद्ध्वस्त करता आहात आणि मजुरांना दुसरीकडे चांगल्यापैकी त्यांना मजुरी मिळत असल्यामुळे ते शेतीवरती काम करायला तयार नाही, आता ते मनरेगावरती पण जायला तयार नाहीत. ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला, धान्य तर मिळतच आहे, राहायला घर आहे आणि जवळपासच्या शहरामध्ये जाऊन येऊन काम करता येऊ शकतं. या परिस्थितीमध्ये आज शेतीला मजूर उपलब्ध नाहीत. ही सगळ्यात मोठी कोंडी मराठा समाजाची, शेतकरी मराठा समाजाची कुणब्यांची होऊन बसलेली आहे. आणि त्या सगळ्यातून त्याला ठिणगी जी पडली ती कोपर्डीची. त्यानिमित्ताने हे मराठा मोर्चे सुरू झाले. आता आरक्षणाचा मुद्दा समोर आला, तो ओबीसी त्याच्यातून संतापलेले आहेत, आपल्या आरक्षणावरती टाच येईल म्हणून. हे सगळ्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सगळ्यांचं लक्ष कुठं लागलेलं आहे ते सरकारी नोकऱ्यावरती. आणि सरकारी नोकऱ्यावरती का लागलं तर बाकीच्या ठिकाणचे सगळे उद्योग व्यवसाय अडचणीमध्ये आले. बाकीच्या ठिकाणचे म्हणजे शेतीचे. परत एकदा शेतीला गळ्याला नख लावल्याच्या नंतर त्याच्यामधून हे सगळे प्रश्न निर्माण झाले, ते आम्ही परत एकदा जबाबदारीनं मांडतो आहोत. शेतमालाला भाव मिळाला किंवा भाव मिळाला म्हणण्याच्या पेक्षा त्याच्या भाव मिळवण्याच्या मार्गात तुम्ही अडथळा नाही आणलात. काही शेतकऱ्यावर तुम्ही उपकार करत नाही आहात, काही शेतकऱ्यावरती उपकार करायची गरज नाहीये. शेतमालाची बाजारपेठ जिचा तुम्ही गळा आवळून धरलेला आहे, कारण की ती जर मोकळी झाली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन समाजाला सुद्धा उद्योग व्यवसाय मिळेल, त्याच्यावरती काम करणाऱ्यांना काम मिळेल. उलट तसं झाल्याच्या नंतर कच्चा माल जो आहे, जो आता शहरी कारखानदारांना आजही फुकट आणि कमी भावात पाहिजे आहे, शहरातल्या सगळ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीला तुमचं सूत, कापूस हे जे स्वस्त पाहिजे म्हणून तुम्हाला कापसाचा गळा दाबायचा आहे. पोल्ट्री इंडस्ट्रीला त्याची जी पेंड तुम्ही सोयाबीनची खायला घालता ती स्वस्त पाहिजे म्हणून सोयाबीनचे भाव पाडायचे आहेत.
दाल मिलला डाळ स्वस्त पाहिजे कारण की पॉलिश करून प्रक्रिया करून ती महाग विकायची आहे म्हणून ती मुळात तुम्हाला स्वस्त पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही बघा, साखरेचे भाव पाडले जातात. साखर इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायदामध्ये का टाकली जाते? साखर जीवनावश्यक नाही पण तरी का टाकली जाते? कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जी इंडस्ट्री औषधाची फार्मास्युटिकल इंडस्ट्री त्याच्यामध्ये साखरेचा वापर आहे. स्वीट, गोडधोड, चॉकलेट, आईस्क्रीम ह्या इंडस्ट्री ह्याच्यामध्ये साखरेचा वापर आहे आणि घरगुती वापर, या सगळ्यांना साखर ही कमी भावातली पाहिजे आहे. या सगळ्यांना बाकीच्या उद्योगांना कच्चा माल फुकट पाहिजे आहे, स्वस्तात पाहिजे आहे, सोयीनं पाहिजे आहे. या सगळ्यासाठी तुम्ही शेतमालाची उपेक्षा करता. त्याच्यातून विकृती अशी जन्माला येते की बहुसंख्य लोकसंख्या जी शेतीवरती अवलंबून आहे आणि त्याच्यामध्ये ह्या अशा विकृती निर्माण होतात. आज प्रकाश आंबेडकर आरक्षणाचं काय आरक्षण वाचवण्यासाठी रॅली काढतायत. SC STचं त्यांनी काढलं तर आपण समजू शकतो, OBCचं तुम्हाला आरक्षण करायची वेळ का आली, जेव्हा की OBC आम्ही याच्यापूर्वी सुद्धा व्हिडिओ केलेला होता. सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसायामध्ये बहुतांश OBC आहेत, त्यांना आरक्षणाची नाही, त्यांच्या उद्योग व्यवसायांना पोषक वातावरण तयार करून देण्याची किंवा त्यांच्यामध्ये अडथळा न आणण्याची गरज आहे. हे सगळं समोर माहीत असताना जाणीवपूर्वक आता जो पेच निर्माण झालेला आहे, 23-13 तारखेचं आंदोलन झाल्याच्या नंतर जरांगे सांगतात की 20 तारीख देऊ, 20 तारखेला सांगतील की 28 तारखेला सांगतो, 28 तारखेला सांगतील की पुढच्या महिन्यात सांगतो, कारण ते सांगूच शकत नाहीत काही. 288च्या 288 जागा जरी जरांगेंचे माणसं आणून बसवले तरी आरक्षणाचा प्रश्न सुटू शकत नाही. आज जो पूर्णपणे याची गोची होऊन बसलेली त्याचं कारण समजून घ्या. आरक्षणाचा मुद्दा हा तुम्हाला त्याच्यावरती ठामठोकपणे निर्णय घेऊन एकदा हे सर्जिकल स्ट्राईक ऑपरेशन करावंच लागणार आहे. OBC सगळ्याच्या सगळं आरक्षण उडून टाकावं लागणार आहे तुम्हाला, कारण की आरक्षण हे तुम्ही सगळ्यांना देऊ शकत नाहीत. उद्या अशी परिस्थिती येईल की सगळ्यांना पूर्णच्या पूर्ण तुम्ही जातीची सगळी यादी करा आणि प्रत्येकाला जाती निहाय तितक्या आकड्यासाठी तितक्या जागा ठेवून द्या, म्हणजे प्रश्न सुटणार आहे का? सगळ्यात गंभीर तर मुद्दा असा आहे की तुम्ही जातीच्यासाठी काम करता म्हणजे नेमकं काय करता, मला याचं उत्तर द्यावं. ज्या काळी जाती त्यांच्या त्यांच्या जात कर्मा जे दिलेलं आहे त्याच्यानुसार काम करत होत्या तेव्हा त्या जातीचं संघटन करण्यामध्ये काहीतरी एक अर्थ होता असं आपण म्हणू शकतो. कुणबी फक्त शेती करतायत, सुतार फक्त सुतारकीचंच काम करताय, लोहार फक्त त्याचं काम करतोय, तेव्हा तेली फक्त तेल काढतोय. आता तसं उरलेलं नाहीये. बहुतांश व्यवसायावरती कुठलंच बंधन नाही, त्या जातीच्या माणसांनी तो व्यवसाय करावा असं नाही. हे सगळं असं समोर असताना जेव्हा तुम्ही असं म्हणता की जातीसाठी तुम्ही आंदोलनं करता, मेळावे घेता, सभा घेता, रॅली काढता, JCB वरून पुष्पवृष्टी करता, तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की तू जे जमा झालेले जात बांधव जातीप्रमाणे काम करतायत का? आणि ते जर तसं नसेल तर मग जात या नावानं एकत्र करण्यामधलं नेमकं नैतिक पातळीवरचा अधिकार काय, त्याला आधार काय?
तुम्हाला अंधाधुंद करायचं आहे, तुम्हाला राजकारण करायचं, हा मुद्दा वेगळा. पण जर तुम्हाला जातीचं भलं करायचं असेल तर मुळात ती सगळी जात म्हणून एकत्र पद्धतीनं जातीचं काम तरी करते का मला सांगा. आणि तर जर ती करत असेल, परत आम्ही मूळ मुद्द्यावरती येतो, जर जरांगेंना जातीसाठीच काम करायचं असेल तर बहुतांश मराठा जातीचं काम हे कुणबिकी करणं म्हणजे शेती करणं हे आहे. मग तुम्ही शेतीचा प्रश्न हातात का नाही घेतला? 1980 पासून शेतकरी संघटनेनं मोठ्या प्रमाणात त्याच्या बाबतीत जनजागृती केलेली आहे, लिहून ठेवलेले, पूर्ण त्याची तात्विक मांडणी करून ठेवलेली आहे. जरांगे सारख्यांनी का नाही वाचलं ते, का नाही शेतमालाच्या भावाचे मुद्दे उपस्थित केले? जरांगेंना पैसे पुरवणारे आणि डोक्यावर घेऊन नाचणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुम्ही का नाही शेतीचा मुद्दा हातामध्ये घेतला? आज जेव्हा तुम्ही तोंड वरती करून लाखोच्या संख्येनं अशा पद्धतीनं सगळ्या व्यवस्थेला तुम्ही काय वेठीत धरायला लागलात, तुम्हाला हे नाही सांगता येत की प्रत्यक्ष तुमच्या घरातला जो प्रश्न आहे, लेकरू लहान आहे, जेव्हा त्याला खायला देता येत नाही तेव्हा खुळखुळा दाखवून त्याचं लक्ष दुसरीकडे द्यायचं, कारण की त्याला तुम्हाला अन्न देता येत नाही म्हणून. आज सगळ्या तमाम कुणबी शेतकरी समाजाच्या शेतमालाच्या भावाचा प्रश्न तुम्हाला सोडवता येत नाही म्हणून अशा आरक्षणाचे तुम्ही खुळखुळे दाखवता आणि तुम्ही खुळखुळे वाजवता म्हणून त्याला प्रतिकार म्हणून, प्रतिसाद म्हणून तिकडून दुसरे खुळखुळे वाजतात, ते न वाजवले की तिसरे खुळखुळे वाजतात. ओबीसीनी ओरडायचं की आमच्यातलं आरक्षण देणार नाही म्हणून, प्रकाश आंबेडकरनी समोर यायचं SC STचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून. काय चाललंय काय खेळा? आरक्षणाच्या मुद्द्यावरती एकदा ठामठोकपणे सगळंच्या सगळं आरक्षण रद्द करून टाकायला पाहिजे SC STच्या शिवाय. मी परत परत हा मुद्दा उपस्थित करतो आहे. SC STच्या आरक्षणाला एक नैतिक आधार आहे आणि आपल्या संविधानामध्ये त्या चौकटीमध्ये बसणारं फक्त तेवढंच आरक्षण आहे. ओबीसीचंही आरक्षण संविधानाच्या चौकटीमध्ये बसत नाही. ओबीसीची जनगणना झालेली नाही. जनगणनेच्या आधारावरती, लोकसंख्येच्या आधारावरती ते आरक्षण दिलं गेलेलं नाही. 1990 पासूनचा जो घोळ चालू आहे ओबीसी आरक्षणाचा, तोही मिटवला गेला पाहिजे आणि नंतरच्या सगळ्या आरक्षणाचे मुद्दे संपून टाकले पाहिजेत. जो कोणी मागास आहे, जो कोणी गरजू आहे, त्याच्या गरजेप्रमाणे त्याला मदत करणं हा मुद्दा वेगळा, त्याला पोषक वातावरण तयार करणं हा मुद्दा वेगळा. आरक्षण हा तुम्ही ज्या ज्वालामुखीचं तोंड उघडलेलं आहे आणि त्या ज्वालामुखीच्या धगीमध्ये सगळ्यांनीच भाजून जात आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रकाश आंबेडकरनी SC STच्या आरक्षणावरती बोलावं आपण समजू शकतो. ते जेव्हा ओबीसीच्या आरक्षणावरती बोलतायत तेव्हा ते ठरून ठरून राजकारण करतायत हे कोणालाही कळते. विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांनाच हा विषय तापवत ठेवायचा आहे. ज्यांना कोणाला आरक्षण ह्या मुद्द्यावरती राजकारण करायचे त्या सगळ्यांचा कडक शब्दात निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.